महाराष्ट्राच्या राजकारणात एक नाव सतत ओबीसी समाजासाठी लढणारे म्हणून पुढे येतं, ते म्हणजे छगन भुजबळ. पण आज मोठा प्रश्न असा आहे, भुजबळ खरंच ओबीसी समाजासाठी झटत आहेत का, की फक्त राजकारणात स्वतःचा टिकाव लागावा म्हणून नाटक करतायत? चला मित्रांनो, जाणून घेऊया भुजबळांचा इतिहास, त्यांची राजकीय भूमिका आणि ओबीसी समाजाच्या लढाईचं खरं चित्र. छगन भुजबळ यांनी राजकारणाची सुरुवात शिवसेनेतून केली, पण तेथून बाहेर पडून त्यांनी काँग्रेस, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि आता अजित पवार गटात आपली राजकीय सफर सुरू ठेवली आहे. प्रत्येक टप्प्यावर भुजबळ यांनी स्वतःला ओबीसींचे सर्वात मोठे नेते म्हणून मांडलं. त्यांनी अनेकदा सांगितलं की ते ओबीसी समाजाचा आवाज आहेत आणि त्यांच्यासाठी कुठल्याही पातळीवर लढतील. महाराष्ट्रात ओबीसी समाजाला राजकीय आणि शैक्षणिक आरक्षण मिळालं आहे, पण अनेक वेळा हा मुद्दा कोर्टात अडकला. विशेषतः मागासवर्ग आयोगाच्या अहवालांचा डेटा कोर्टात टिकला नाही. यावरून भुजबळ यांच्यावर आरोप झाला की त्यांनी वेळेत ठोस पुरावे गोळा केले नाहीत. विरोधक म्हणतात, जर भुजबळ खरे लढवय्ये असते तर ओबीसी आरक्षण कधीच धोक्यात आलं नसतं. भुजबळ यांनी अनेकदा मोठमोठे मोर्चे काढले. त्यांनी महाराष्ट्रात ओबीसी जन आंदोलन परिषद घेतली. सार्वजनिक व्यासपीठावरून त्यांनी वारंवार घोषणा दिल्या की ओबीसी आरक्षण आम्ही कमी होऊ देणार नाही, गरज पडली तर रस्त्यावर उतरणार. पण विरोधकांचा प्रश्न असा आहे की हे आंदोलन खरंच परिणामकारक ठरले का, की फक्त जनतेसमोर शक्ती दाखवण्यासाठी केलेली पब्लिसिटी होती? विरोधी पक्ष नेहमी म्हणतात की भुजबळ हा मुद्दा फक्त सत्तेसाठी वापरतात. ते सत्तेत असले की शांत राहतात आणि बाहेर पडले की अचानक ओबीसी मुद्दा पेटवतात. मराठा आरक्षण चळवळ सुरू झाल्यानंतर ओबीसी समाजात असुरक्षितता वाढली. त्यावेळी भुजबळांनी हा मुद्दा अधिक आक्रमकपणे उचलला. त्यामुळे काही जण म्हणतात भुजबळ ओबीसीचे तारणहार आहेत, पण काही जण म्हणतात ते दरवेळी नाटक करतात, पण शेवटी सत्तेत तडजोड करून शांत बसतात. अजूनही छगन भुजबळ सांगतात की ओबीसी आरक्षण धोक्यात आहे. ते राज्य सरकारवर वारंवार दबाव आणतात, सभा घेतात, पण निकाल मात्र नेहमी अनिश्चित राहतो. जनतेचा एक गट म्हणतो की भुजबळांनी एवढं आयुष्य ओबीसीच्या प्रश्नांसाठी दिलं, ते नाटक नाही. तर दुसरा गट म्हणतो की जर खरं लढायचं असतं तर आज ओबीसी समाजाला स्थिर आरक्षण मिळालं असतं. मित्रांनो, चित्र असं आहे की छगन भुजबळ ओबीसीसाठी आवाज नक्की उठवतात. ते आंदोलनं करतात, सभा घेतात, घोषणा देतात, पण तो आवाज खरंच लढाईसाठी असतो का, की तो फक्त राजकीय स्टंट असतो? हा प्रश्न आजही जनतेसमोर उभा आहे, कारण शेवटी परिणाम किती मिळतो हाच खरा मापदंड ठरतो. म्हणूनच मित्रांनो, तुमचा मत महत्त्वाचा आहे. तुमच्या नजरेत छगन भुजबळ हे ओबीसी समाजाचे खरे तारणहार आहेत का, की राजकारणात टिकण्यासाठी मुद्दा उचलणारे नेते? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.